नमस्कार. आज मी बोलणार आहे खाजगीकरण या विषयावर. खूप प्राण उठवतात. ACच्या ट्रेनमध्ये चादरी देणाऱ्या मुला सगळी, एवढा आपण हे पैसा देतो आणि त्यांना ते फक्त कंत्राटीवर आहेत, खाजगीवर आहेत, असं तसं बऱ्याच ठिकाणी बरेच असे खाजगीकरणाविरुद्धचे मेसेज येतात. माझा स्वतःचा अनुभव मी तुम्हाला सांगते. आत्ताच्या पिढीला एखाद वेळेस कळणार नाही, ज्यांना मोबाईलपासूनच ज्यांची सुरुवात झाली. 70, 80, 90 पर्यंत घरी जर लँडलाईन हवा असेल तर आधी बुकिंग करावं लागायचं MTNLला, BSNLला. मग आपला नंबर लागेल त्यावेळेला लागेल, त्यावेळेला आपल्याला तो जोडून देणाऱ्या माणसाला पण चार वरती चिरीमिरी द्यावी लागायची. म्हणजे एकतर वर्ष 2 वर्ष थांबा, त्याच्यानंतर तुमचा नंबर लागेल, नंबर लागल्यावर त्याच्यानंतर अशा पद्धतीने आलेला टेलिफोनसुद्धा महिन्यातले किती दिवस चालायचा हे माहीत नाही. आणि कंप्लेंट केल्यावर एखादा पांडे, एखादा अग्रवाल यायचा आणि सांगायचा की आम्ही जोडून द्यायला असं वायर हे झाले, हे झाले, काही पैसे लागणार. मग पुन्हा 50-60 रुपये दिले, 8-15 दिवस चालणार आणि पुन्हा तो टेलिफोन मरणार. म्हणजे तो चालायचा कमी आणि मरायचा जास्त. हा माझा पर्सनली स्वतःचा अनुभव आहे. ज्या दिवसापासून मोबाईल आले त्या दिवसापासून एकच वाईट झालं, म्हणजे प्रत्येकाचा मोबाईल झाला. म्हणजे पहिल्यांदा कसा घरात एकाला कोणाला तरी फोन केला की निरोप सगळ्यांना मिळायचा. आता तसं नाही. एखाद्या पूजेचं, एखाद्या लग्नाचं आमंत्रण द्यायचं असेल तर घरातल्या प्रत्येकाला फोन करावा लागतो वगैरे, असा प्रकार असतो. त्या पलीकडे तसं बघितलं तर आता रेटही कमी झाल्यामुळे जो त्यावेळेला MTNLला जो पैसा द्यायचो त्यापेक्षा आताचा बाकीचे सगळं वापरून खूप स्वस्तात पडतो. म्हणजे खाजगीकरणामुळेच आणि वेगवेगळ्या कंपन्या आल्यामुळे काय होतं, शर्यत लागते, कॉम्पिटिशन होते, स्पर्धा होते. स्पर्धा झाल्यावर आपल्याकडे गिऱ्हाईक जास्तीत जास्त खेचलं पाहिजे, यासाठी ती लोकं वेगवेगळ्या प्रकारच्या योजना देतात. आणि मग तुम्हाला जी योग्य आहे, कोणाला जास्त टॉक टाईम पाहिजे, कोणाला नुसतं नेट पाहिजे, वायफाय हे पाहिजे, तशा पद्धतीने तुम्हाला वेगवेगळ्या योजना घेता येतात. तेच MTNLमध्ये भयानक कठीण होतं. तुम्ही पैसे भरूनही तुम्हाला मेलेलाच फोन जास्त मिळायचा. हा फक्त मी माझ्या घरचा पुरतं नाही म्हणत, मी ऑफिसमध्ये मी ज्या कार्यालयात काम करायची त्या कार्यालयाचाही फोनचा हाच बोंबा असायची. याच्या बाबतीतही तोच प्रकार होता आणि बऱ्याच मैत्रिणींकडे हाच प्रकार असायचा.
माझ्या ऑफिसमध्ये मी जेव्हा लागले 82ला, त्यावेळेला स्वीपर आठवड्यातून महिन्यातून एकदा फक्त पगाराच्या दिवशी याची महिनाभरची सह्या करायची आणि तिच्या बदली अर्ध्या पगारामध्ये ती कोणाला तरी ठेवून जायची, तो माणूस स्वीपिंग करायचा. हे BMCच्या बऱ्याच ड्रायव्हरच्या बाबतीत मी ऐकलं आहे की ते नोकरीवर रिझ्यूम व्हायचे नाहीत, अर्ध्या पगारावर दुसऱ्या कोणाला तरी गाडी चालवायला BMCची गाडी त्याच्या हातात द्यायचे आणि स्वतः मात्र कुठेतरी ठेला लाव, कुठेतरी व्याजाने पैसे देऊन त्याची वसुली करायला जा, हे सगळी कामं करायचे. मग अर्ध्या पैशामध्ये कोणाला तरी कामाला लावण्यापेक्षा ज्याने काम केलं त्याला पगार देणं हे योग्य नाही का? आणि जर तक्रार नसेल, तुमचं काम चांगलं असेल तर तुम्हाला पदोन्नती मिळते, पगार वाढ मिळते, हे चुकीचं आहे का? मला आता जे कल्पना हास्यास्पद वाटेल तुम्हाला, पण आत्ता जेव्हापासून वोटिंग कार्डबद्दल बोंबाबोंब ऐकताना असं वाटतं, जर ज्यावेळेला हे मोबाईलचं जसं झालं त्याच वेळेला जर का सगळे बर्थ सर्टिफिकेट वगैरे करायला जर टाटासारख्या संस्थेकडे म्हणजे का कार्यालय अशा माणसांकडे दिलं असतं कार्य, तर बरोबर आता 18 वर्षाच्या मुलांना त्यांनी ईमेलवर किंवा मोबाईलवर किंवा त्या पत्त्यावर इन्फॉर्मेशन पाठवली असती की तुम्ही आता 18 वर्षाचे होत आहात, तुमचा वोटिंग कार्डला तुम्ही ड्यू आहात, तुमचे वोटिंग लिस्टमध्ये नाव घालायचं का, आणि काय शुल्क असेल तर घेऊन तुमच्या घरपोच वोटिंग कार्ड पण आलं असतं. इतकं टाटा हॉस्पिटलमध्ये मी हा अनुभव घेतला, तंत्रज्ञानाचा इतका सुंदर उपयोग करतात ना की बघायला नको, खूप चांगला आहे. त्यामुळे हा उपाय, असा उपयोग गव्हर्मेंट ऑफिसमध्ये होत नाही. आणि जर अशा पद्धतीची एकदा गव्हर्मेंटमध्ये लागलो म्हणजे काम टाळूपणा करायचा, मुजोरीपणा करायचा, अशी जी वृत्ती आहे त्याला जर बंद करायची असेल तर खाजगीकरण आणि कंत्राटीकरण हाच उपाय आहे. तुम्हाला माझे विचार पटत असतील नसतील जरूर मला त्याबद्दल कळवा. तुम्ही माझं ऐकून घेता याबद्दल मी खूप आभारी आहे.